नमस्कार मित्रांनो, सध्या आपल्या स्ट्रॉबेरीची पहिली फवारणी चालू आहे. तर हे बघा तुम्ही, याच्यामध्ये हे आपण औषध केले, कारण आता सध्या लहान रोपं असल्यामुळं फक्त तीन पंप लागतात याला. तर याच्यामध्ये आपण अँट्राकॉल, कॉम्बी आणि बायो तीनशे तीन. बायो तीनशे तीन ही आपल्याला थ्रिप्स वगैरे किंवा रोग नियंत्रणासाठी आपण वापरतो आहे. अँट्राकॉलचाही तसाच थोडासा उपयोग आहे, जे की कुठेतरी भुरी वगैरे येऊ नये म्हणून आपण त्याच्यासाठी अँट्राकॉल वगैरे वापरलं आहे. आणि जे कॉम्बी आहे ते कॉम्बी आपण सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी स्ट्रॉबेरीला आपण वापरतो मित्रांनो. तर ही आजची आपली ही अशी पहिली स्प्रे चालू आहे. फक्त तीन पंप लागतोय, कारण झाडं लहान आहेत. त्याच्यानंतर जसं जसं आपलं रोपं मोठं होतील तसं तसे ते पंपाचं प्रमाण वाढत जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात कसं स्प्रे करतोय वगैरे, बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो हे अशा प्रकारचा स्प्रे चालू आहे. फक्त झाडाला आपल्याला पाणी, झाडाला फक्त भिजवायचं आहे जे स्प्रे करतोय तो, कारण अनावश्यक स्प्रे करण्यात काही मजा नाही. आणि फक्त तीन स्प्रेमध्ये होऊन जाईल. फक्त आपली झाडं लहान आहेत, थोडक्यात थोडकं होऊन जातं आहे, कारण जसं जसं झाडं मोठं होतील तसं तसं आपले स्प्रे परत वाढत जाणार आहेत. परत एकदा तुमच्या माहितीसाठी सांगतो, अँट्राकॉल, कॉम्बी आणि बायो तीनशे तीन असं तिघांचं मिश्रण करून आपण पहिला स्प्रे करतोय. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी आपण कॉम्बी वापरलेला आहे आणि बाकीचा अँट्राकॉल आणि बायो तीनशे तीन हे रोग नियंत्रणासाठी आपण त्याचा वापर करतोय मित्रांनो. ठीक आहे, तर आता हे आपलं पहिला स्प्रे चालू आहे अशा पद्धतीनं तुम्ही बघा.